जय महाराष्ट्र मंडळी. सध्या बीड येथील मस्साजोग हे प्रकरण चांगलेच चर्चेत आहे. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामधील आरोपी तब्बल वीस ते पंचवीस दिवसांनी सापडत आहेत. तरी काही आरोपी स्वतःहून सरेंडर करत आहेत, तर काही आरोपींना पुण्यामध्ये अटक करण्यात आली. त्यामुळे सगळीकडे आता चर्चा रंगू लागल्या आहेत ते म्हणजे आरोपी हे पुण्यामध्येच का आहेत? तर पुण्यामध्ये पकडलेले आरोपी म्हणजे sudarshan ghule व सुधीर सांगळे. मस्साजोगमध्ये जी हत्या झाली त्या घटनेला सर्वात जास्त कारणीभूत sudarshan ghule हा आहे. संतोष देशमुख यांची हत्या डिसेंबर महिन्यामध्ये नऊ तारखेला झाली होती. तेव्हापासून sudarshan ghule हा फरार होता. त्यानंतर असं बोललं जात होतं की sudarshan ghule हा नेपाळला पळून गेलेला आहे, परंतु sudarshan ghule हा तर पुण्यामध्ये सापडला. नमस्कार मंडळी, मी पी के भांडवलकर. चला तर पाहूया sudarshan ghule यांचं नक्की प्रकरण काय आहे आणि याचा इतिहास काय. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावच्या सरपंचाची हत्या करण्यात आली. खरं तर प्रकरणाला सुरुवात झाली ती म्हणजे आवादा कंपनीमध्ये खंडणी मागण्यासाठी sudarshan ghule आणि त्याचे इतर सहकारी गेले होते. त्यावेळी त्यांनी तिथे आवादा कंपनीमध्ये सेक्युरिटी म्हणून काम करणारे सोनवणे यांना मारहाण केली. यामुळे सोनवणे यांनी गावचे सरपंच म्हणून संतोष देशमुख यांना तेथे बोलावून घेतले. त्यावेळी संतोष देशमुख यांनी त्यांच्यामधील भांडणं सोडवली. या भांडणाचे काही व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाले होते. त्यामुळे sudarshan ghule याचा अपमान झाला असे त्याला वाटत होते. त्यामुळे याचा राग sudarshan ghule यांच्या मनात होता. तर सहा डिसेंबरला व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर sudarshan ghule याचा मित्र प्रतीक घुले यांनी त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून एक पोस्ट शेअर केली होती. ती म्हणजे sudarshan ghule हा फोनवर बोलतानाचा फोटो होता आणि त्यावर लिहिले होते, बाप तो बाप होता आहे, हॅशटॅग तीनशे तेहतीस. यावरून असे समजते की प्रतीक घुले यांनी काहीतरी होणार असल्याचे संकेत दिले होते. तर हॅशटॅग तीनशे तेहतीस म्हणजे sudarshan ghule याच्या काळ्या रंगाची स्कॉर्पिओ आहे आणि त्या स्कॉर्पिओचा नंबर आहे त्र्याण्णव तेहतीस. त्यानंतर sudarshan ghule व त्याच्या सहकाऱ्यांनी मिळून नऊ डिसेंबर रोजी संतोष देशमुख यांचे अपहरण करून हत्या केली. त्या दिवशी नेमकं काय घडलं याचा एक व्हिडिओ पोलिसांच्या हाती लागलेला आहे. या हत्येमध्ये साडेतीन फूट लांब गॅस सिलेंडर पाईप, लोखंडी खिळ्यांनी गुंडाळलेला पाईप, लाकडी दांडक्या दांडक्यांचा वापर करण्यात आला होता. मोबाईलमधील व्हिडिओ क्लिप्समध्ये मारहाण करतानाचा संपूर्ण प्रकार आहे. या व्हिडिओत देशमुख यांना मारहाण करण्यात आल्याचे दिसून येत असल्याचे पोलिसांनी सांगितले. तसेच डॉक्टरांनी देखील त्याच्या शरीरावर छप्पन जखमा आणि फोड आल्याचे शवविच्छेदन अहवाल देत नमूद केलेले आहे. तर या सर्व प्रकरणानंतर अवधा कंपनीने खंडणी मागितल्या प्रकरणी तक्रार केली होती. त्यामध्ये अवधा कंपनीने walmik karad व sudarshan ghule यांची नावे घेतली होती. तेव्हापासून walmik karad व sudarshan ghule यांच्या नावांची चर्चा चालू होती, परंतु या दोघांवरही कोणतीही कारवाई करण्यात आली नव्हती. परंतु त्यानंतर राजकीय दबाव वाढत गेला आणि यांना अटक करण्याची मागणी वाढत गेल्यामुळे शेवटी walmik karad यांना स्वतःला सरेंडर करावं लागलं. त्यानंतर sudarshan ghule व सुधीर सांगळे या दोघांना पुणे येथील बालेवाडीमधून अटक करण्यात आली. sudarshan ghule हा हत्या झाल्यापासून आपल्या सहकार्यासह फरार झाला होता. वाल्मिक कराड यांनी पुण्यामध्ये सरेंडर केल्यानंतर sudarshan ghule, Sudhir Sangle, Krishna आंधळे यांना फरार म्हणून घोषित करण्यात आले. त्यानंतर सीआयडी चौकशीमध्ये पोलिसांना नांदेडमध्ये असणाऱ्या एका डॉक्टरचे धागेदोरे हाती लागले. त्यामुळे पोलिसांनी नांदेडमध्ये जाऊन त्या डॉक्टरांना ताब्यात घेतले. तर डॉक्टरच्या पत्नी ह्या वकील आहे. त्यानंतर पोलिसांचा संशय आणखीनच बळावला. त्यांच्या चौकशीतून पोलिसांना समजले की sudarshan ghule आणि त्यांच्या सहकाऱ्यांना हे डॉक्टर आणि वकील मदत करत आहे. त्यामुळे पोलिसांना त्यांचा खाक्या दाखवत डॉक्टरांना बोलते केले. त्यावेळी डॉक्टर पोपटासारखे बोलू लागले व त्यांनी सांगितले, sudarshan ghule याला मीच मदत केली आहे आणि sudarshan ghule हा सध्या पुणे येथे बालेवाडीमध्ये आहे असे सांगितले. त्यानुसार पोलिसांनी चक्र फिरवली आणि चार डिसेंबर रोजी sudarshan ghule आणि त्याचा सहकारी सुधीर सांगळे यांना पकडण्यात आले. परंतु sudarshan ghuleचे आणखी एक सहकारी मित्र पळून जाण्यात यशस्वी झाला. कृष्णा आंधळे हा अजूनही फरार आहे. मिळालेल्या माहितीनुसार देशमुख यांची हत्या केल्यानंतर घुले, आंधळे आणि सांगळे हे तिघेही आरोपी एकत्रच होते. रेल्वेने ते गुजरातमध्ये गेले. तेथील एका शिवमंदिरात जवळपास पंधरा दिवस राहिले. मंदिरातच जेवण करायचं आणि झोपायचं असा त्यांचा दिनक्रम सुरू होता. मात्र नंतर या तिघांजवळचे पैसे संपल्यामुळे कृ-, कृष्णा आंधळे हा पैसे आणण्यासाठी महाराष्ट्रात आला होता. एका माणसाकडून पैसे घेऊन तो गुजरातला माघारी जाणार होता. मात्र तो येण्याआधीच sudarshan ghule आणि सांगळे दोघेही पुण्याला आले. यावेळी त्यांनी एका व्यक्तीची भेट देखील घेणार होते, मात्र त्याआधीच पोलिसांनी त्यांना अटक केली. मात्र कृष्णा आंधळे यांच्यासोबत नसल्याने तो पोलिसांच्या तावडीत सापडला नाही. चला तर पाहूया sudarshan ghule याचा नक्की इतिहास काय. sudarshan ghule हा केज तालुक्यातील टाकळी येथील रहिवासी आहे. त्याचं वय अवघं सत्तावीस वर्ष आहे. त्याचं शिक्षण इयत्ता सातवी पर्यंत झालेलं आहे. तो लहान असतानाच त्याचे वडील वारल्यामुळे त्याच्या कुटुंबामध्ये तो एकुलता एक आहे आणि त्याच्यासोबत फक्त त्याची आई राहते. sudarshan ghule याचं घर तसं पाहिलं तर पत्र्याचं आहे, परंतु याच्या पत्र्याच्या घरासमोर काळ्या रंगाचे असणारी स्कॉर्पिओ आहे. याच काळा रंग असणाऱ्या स्कॉर्पिओ मधून संतोष देशमुख यांचं अपहरण झालं होतं. sudarshan ghule याला तीन ते चार एकर कोरडवाहू जमीन आहे, पण त्याला शेती करण्यामध्ये रस नाही. त्यामुळे त्याने पैसे कमावण्यासाठी ऊसतोड कामगारांचा मुकादम म्हणून काम करण्याचे ठरवले. हे काम करताना तो जो मजूर कामावर येणार नाही त्या मजुराकडून हे वसुली करण्याचा तो काम करत होता. त्यानंतर त्याच्या आयुष्य ऊसतोड मुकादम ते खंडणीखोर असे होत गेले, कारण त्याच्या डोक्यामध्ये आधीपासूनच भाईगिरी व नेतेगिरी करण्याचं वेड होतं. त्यामुळे आता त्याच्याबद्दल असं बोललं जात आहे की वाल्मिक कराडपेक्षा अधिक खतरनाक sudarshan ghule आहे, कारण त्याला केज तालुक्याचा भाई व्हायचं होतं. त्याला डॉन होम तालुक्यामध्ये त्याची दहशत निर्माण करायची होती. त्यामुळे तो एका गॉडफादरच्या शोधात होता. त्याच दरम्यान तो वाल्मिक कराडचा खास असणारा विष्णू चाटे याच्या संपर्कात आला. त्यानंतर तो विष्णू चाटेसाठी खंडणी गोळा करण्याचं काम करू लागला. त्याची स्थानिक राजकारणासोबत उठबस वाढत गेली. त्यानंतर सुदर्शनवर दहा वर्षात दहा गुन्हे दाखल झाल्याची माहिती समोर आलेली आहे. sudarshan ghule त्याच्या विरोधात हत्या, खुनाचा प्रयत्न, खंडणी, अपहरण, दंगल आदी दहा गुन्हे दाखल आहेत.
विष्णू चाटे याच्या ओळखीमुळे त्याला काही काम मिळाली. sudarshan ghule हा देखील गावकऱ्यांच्या मते राजकीय नेत्यांची व त्यांच्या पक्षांचे व्यवहार सांभाळण्यात तरबेज होता. तर आता पुढील तपास चालू आहे. त्यामुळे sudarshan ghule हा नक्की मास्टर माइंड आहे की आकाचा प्यादा आहे हे लवकरच समोर येईल. सध्या तरी sudarshan ghule आणि सांगळे यांना चौदा दिवसांची पोलीस कोठडी सुनावलेली आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सत्ता या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.